गंगापूर तालुक्यातील सावंगी येथील बोडखे परिवाराला थेट अयोध्या येथून श्रीराम प्रभूंची पंचधातूंची मूर्ती भेट म्हणून आली असून या परिवाराने टाळ मृदुंगाच्या आणि श्रीराम भजनाच्या गजरात मूर्तीची स्थापना केली आहे. यावेळी भाविकांची मोठी गर्दी जमली होती. महेश बोडखे यांना थेट अयोध्या या ठिकाणाहून श्रीराम प्रभूंची पंचधातूंची मूर्ती भेट आली असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्फूर्तीपत्र देखील आले आहे. यात या प्रभू श्रीराम यांच्या पंचधातूंची मूर्ती याविषयी इत्थंभूत माहिती दिली असून ही श्रीरामांची मूर्ती कोदंडधारी असून तब्बल 500 वर्षानंतर अयोध्यात प्रभू श्रीराम विराजमान होणार आहेत. त्या प्रित्यर्थ अनुलोम संस्थेमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातर्फे ही मूर्ती भेट देण्यात आली. या ठिकाणी बोडखे परिवाराकडून श्रीराम यांच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. यावेळी टाळ मृदुंगाच्या गजरात श्रीराम भक्त म्हणून मूर्तीची स्थापना करण्यात आली. यावेळी दत्तात्रय बोडखे, ताराबाई बोडखे, महेश बोडखे, अर्जुन बोडखे यांनी विशाल महाराज यांचे आभार मानून श्रीफळ देऊन सत्कार केला.
थेट अयोध्यामधून तुम्हाला प्रभू रामचंद्राची मूर्ती भेट आली, तुम्हाला कसं वाटतं त्याच्यावर?
मला एकदम आनंद झाला. आनंद म्हणजे काय, भाग्यवंत घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. काय घरात देवाला.
तुम्हाला ही मूर्ती अचानक भेट आली, त्यामुळे तुम्हाला कसं वाटतं?
मला एकदम जसं भगवंत, जसं मला माहिती झालं बा आपल्याला मूर्ती राम प्रभू आपल्या घरी येऊ राहिले. आल्याच्या नंतर मला जसं काही माझ्या हृदयामध्ये उजेड पडला आणि मला एकदम हरीक झालं एकदम.
प्रभू रामचंद्राची अयोध्यावरून यांना मूर्ती देण्यात आली, त्याचं काय कारण?
याचं कारण यांचा घराणा पहिल्यापासून पारमार्थिक आणि आध्यात्मिक क्षेत्राकडे असणारे आमचे महेश पाटील बोडके, त्याचप्रमाणे आमचे दत्तूबाबा असतील, आदिप्रभू महेश भाऊचे बंधू असतील अर्जुन भाऊ, यांचा असणारा गेल्या भरपूर दिवसापासून असणारा आम्हालाही देखील असणारा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये फार योगदान असतं आणि अर्थात त्यांचं वर्णन काय करावं ही माझ्याकडून कमीच आहे. आणि ज्या आमच्या नवपुते सरांकडं ज्या मूर्ती आली प्रभू रामाची असणार त्यांच्यापर्यंत ते पोहोचल्या आणि अनेक कीर्तनकारांना, त्यामध्ये असणारे अनेक पत्रकार, चित्रकार, अधिक प्रतिष्ठित व्यक्तीपर्यंत ह्या मूर्त्या पोहोचलेल्या आहे. आणि खरोखरच असणारं पाटलांचंही देखील भाग्यच म्हणावं लागेल, त्यांच्या भाग्याप्रमाणे असणारी ही मूर्ती आज त्यांच्यापर्यंत अयोध्यानगरीतून आज त्यांच्या घरापर्यंत पोहोचलेली आहे. अगदी आनंदमय वातावरणामध्ये ती मूर्ती ह्या ठिकाणी आलेली आहे आणि फार तो सोहळा अगदी काय वर्णन करावं त्या सोहळ्याचं, अगदी आनंदी आनंद. तो आनंद येत्या 22 जानेवारीला तर होणारच आहे, पण त्या अगोदर आजपासूनच असणाऱ्या त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या गल्लीमध्ये, त्यांच्या गावामध्ये हा जल्लोष सुरू झालेला आहे. हा वैकुंठी तो सोहळा ऐसे नाही असणाऱ्या ह्या सोहळ्याचं काय वर्णन करावं, जिकडं पाहावं तिकडं अगदी आनंदमय आनंद. कारण भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा या युक्तीप्रमाणे देखील आजपासूनच असणाऱ्या जल्लोषात तयारी सुरू झालेली आहे. रामकृष्ण हरी.
NTV news Marathi, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.